नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आज घेऊन आलेलो आहोत ग्रॅज्युटीबद्दलची बातमी. तर त्रिपुरा हायकोर्टाचा निर्णय काय आहे ग्रॅज्युटीबद्दलचा, हा आजच्या व्हिडिओचा आपला विषय आहे. आणि कायदा 1972 काय आहे, त्याचबरोबर कधी लागू होणार आहे, कोणत्या ताईंना म्हणजेच कोणत्या अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस ताई आता सध्या स्थितीत चालू आहेत म्हणजे नियमित आहेत त्यांना मिळणार आहे रिटायर्ड झाल्यानंतर, की या अगोदर रिटायर्ड झालेले आहेत ज्या अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताई या अगोदर खूप वर्षा अगोदरपासून रिटायर्ड झालेले आहेत त्यांनासुद्धा याचा लाभ मिळणार आहे का, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर विषय आहे ग्रॅज्युटीचा आणि खूप महत्त्वाचा मुद्दा आहे अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताईसाठी. तर व्हिडिओला स्किप करू नका, कारण की माझ्या व्हिडिओमध्ये मी खरं आणि सत्य सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तरी आपल्याला काही कमेंट्स येत असतात ज्यामध्ये की ते म्हणत असतात की हे व्हिडिओ फेक आहे, खोटी बातमी आहे. तर अशा प्रकारच्या कमेंट्स काही येतात, परंतु त्यांनासुद्धा मी सांगू इच्छितो की तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघत जा. माझा आशय काय असतो, तुम्हाला सांगण्याची माझी माहिती काय असते हे संपूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतरच तुमच्या ध्यानात येणार आहे. कारण की मी हेडिंग किंवा ज्याला आपण थंबनेल किंवा फोटो म्हणतो त्या फोटोवर आपण अट्रॅक्शनसाठी अशी न्यूज देत असतो की आपल्याला ते अंदर क्लिक करून पाहावं लागणार आहे की नेमकं काय आहे या व्हिडिओमध्ये, आणि म्हणूनच तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय ते समजणार नाही आहे. तर संपूर्ण व्हिडिओ बघत जा, कारण की मी संभावना व्यक्त करत असतो. अगर जसं की बघा कुठला तरी काही कायदा किंवा मग शासन निर्णय असा काही आला तर पुढे काय होऊ शकते याबद्दलची माहिती मी त्या व्हिडिओमध्ये देत असतो. तर अशीच माहिती मी तुम्हाला पॉंडिचेरीबद्दलच्या राज्याबद्दलची सांगितली होती की ज्यामध्ये की त्यांना अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताईंना सर्व इतर राज्यांपेक्षा जास्त मानधन मिळत असते. त्याचबरोबर एक बातमी अशी सांगितली होती की आपल्याला आता 40,000 40,000 पेमेंट मिळणार आहे आणि मदतनीस ताईंना 30,000 25,000 पेमेंट मिळणार आहे. परंतु हे कधी मिळणार आहे व्हिडिओ पूर्ण बघितल्यावर तुम्हाला माहीत पडेल. तुम्ही आपल्या चॅनलवर जा, तो व्हिडिओ बघू शकता आणि त्यामध्ये मी सांगितलेलं आहे की भविष्यात हे तुम्हाला मिळू शकते कधी, की बघा जे अंगणवाड्या आहेत हे जिल्हा परिषदला जोडले जाणार आहेत आणि लवकरच तुम्हाला शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळणार आहे. आणि शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळाल्यानंतर तुमची पेमेंट एवढीच राहणार आहे का 15,000 रुपये आणि 7,500 रुपये? नाही ना, तर तुमच्या पेमेंट तेवढी होणार आहे जेवढी की आता सरकारी कर्मचाऱ्यांना आहे. चतुर्थ श्रेणीपद आणि तृतीय श्रेणीपदाचे जे कर्मचारी आहेत त्यांना जेवढी पेमेंट मिळते तेवढीच पेमेंट तुम्हाला लागू होणार आहे. म्हणजेच की जवळपास 35-40 हजार रुपये सेविकाताईंना आणि 25-28 हजार रुपये अंगणवाडी मदतनीसताईंना, अशा प्रकारची ही पेमेंट तुम्हाला आता शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळाल्यावर म्हणजे तुमचं नियमितीकरण झाल्यावर तुम्हाला मिळणार आहे. कारण की हा तुमचा हक्क आहे. सुप्रीम कोर्टानं सुद्धा तुम्हाला याबद्दलचा निर्णय दिलेला आहे. तर यामध्ये कुठलीही खोटी बातमी नाही आहे. तर अशा तुम्ही कमेंट्स करू नका, संपूर्ण व्हिडिओ बघा नंतरच कमेंट्स करा. तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की ग्रॅज्युटी काय आहे, ग्रॅज्युटीबद्दल काय बातमी आहे, त्रिपुरा हायकोर्टाचा निर्णय काय आहे, 1972चा कायदा काय म्हणतो आहे आणि कुणाला लागू होणार आहे, संपूर्ण माहिती बघून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपलं लाडके यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर बघा, त्रिपुरा उच्च न्यायालय एस दत्ता पुरकायस्थ जे यांनी असा निर्णय दिला आहे की ग्रॅज्युटी पेमेंट ऑफ ॲक्ट 1972 त्रिपुरा राज्यात काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीसांना लागू आहे. बघा, लागू आहे. न्यायालयाने प्रतिवादी 4 त्रिपुरा सरकारच्या समाज कल्याण आणि सामाजिक शिक्षण विभागाचे संचालक यांचे 11/8/2023 रोजीचे वादग्रस्त निवेदन रद्द केलेलं आहे. बघा, त्यांनी निवेदन दिलं होतं यांच्या विरोधात, कुणाच्या, अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांच्या विरोधात तक्रार दिली होती किंवा एक निवेदन दिलं होतं कोर्टाला की यांना ग्रॅज्युटी लाभ मिळणार नाही का, तर यांचं जे काम आहे अर्धवेळ काम आहे आणि म्हणून यांना ग्रॅज्युटीसाठी ह्या पात्र नाही आहेत, अशा प्रकारचं निवेदन त्यांनी दिलं होतं. परंतु ते निवेदन जे आहे ते हायकोर्टानं, त्रिपुरा हायकोर्टानं खारिज केलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ह्या ग्रॅज्युटीच्यासाठी पात्र आहेत. पुढे बघूया काय म्हटलं आहे त्यांनी. ज्याद्वारे याचिकाकर्त्यांना ग्रॅज्युटी नाकारण्यात आली आणि अशा प्रकारे प्रतिवादी 1 ते 11 यांना कायद्याच्या तरतुदीनुसार त्यांच्या पात्रतेनुसार याचिकाकर्त्यांना ग्रॅज्युटीचे पेमेंट करण्याचे निर्देश दिले. तर बघा, पार्श्वभूमी काय आहे, याचिकाकर्ते अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस होते, ज्यांना वेगवेगळ्या अंगणवाडी केंद्रांमध्ये सघन बाल विकास सेवा योजना अंतर्गत नियुक्त केले गेले होते. 2021 ते 2023 या कालावधीत त्यांच्या निवृत्तीनंतर त्यांचे वय 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांची नियुक्ती बंद करण्यात आली होती आणि काही याचिकाकर्त्यांची नियुक्ती 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतरही पुन्हा नियुक्तीद्वारे सुरू ठेवण्यात आली होती आणि नंतर ती देखील बंद करण्यात आली होती. त्यानंतर जुलै 2023मध्ये सर्व याचिकाकर्त्यांनी ग्रॅज्युटी आणि इतर निवृत्तीनंतरचे फायदे देण्यासाठी प्रतिवादी 4ला त्यांचे निवेदन पाठवले, परंतु प्रतिवादी 4ने 11/8/2023च्या पत्राद्वारे ग्रॅज्युटीच्या बाबतीत खेद व्यक्त केला. यापूर्वी राज्य सरकारने 1/8/2015च्या अधिसूचनेद्वारे अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीसांना वयाच्या 60व्या वर्षी निवृत्त झाल्यावर पेन्शन, एक वेळ अधिक आर्थिक लाभ देण्याची योजना सुरू केली होती. तर बघा, हा जो तुम्हाला आर्थिक लाभ आता मिळत आहे, जसं की निवृत्तीनंतर तुम्हाला 1 लाख रुपये मिळत आहे, अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांना 75,000 रुपये मिळत आहे, तो कधी सरकारने निर्णय दिला होता 1/8/2015ला. तर पुढे बघूया काय आहे. अशा प्रकारे याचिकाकर्त्यांचे निवेदन फेटाळल्यानंतर त्यांनी प्रतिवादींना निवृत्तीचे वय म्हणजे 60 वर्ष पूर्ण झाल्यावर ग्रॅज्युटी आणि इतर निवृत्तीनंतरचे फायदे देण्याचे निर्देश देण्यासाठी ही रीट याचिका दाखल केली. याचिकाकर्त्यांच्या वकिलांनी मनीबेन मगनभाई भारिया विरुद्ध जिल्हा विकास अधिकारी दाहोद 2022 SCC online SC 507 Maniben Maganbhai Bharia खटला या खटल्याचा आधार घेत, ज्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीसांना निवृत्तीनंतरच्या इतर लाभांव्यतिरिक्त त्यांच्या निवृत्तीनंतर ग्रॅज्युटी मिळण्यास पात्र असल्याचे म्हटले होते. तर प्रतिवादींनी असा युक्तिवाद केला की त्रिपुरा राज्य मनीबेन मगनभाई भारिया प्रकरणात पक्षकार नव्हते आणि सदर निकाल योग्यरित्या देण्यात आला नव्हता आणि तो त्रिपुरा राज्याला अनुपालनासाठी पाठवण्यात आला नव्हता आणि म्हणूनच सदर खटल्याचे प्रमाण त्रिपुराशी संबंधित प्रकरणात लागू करता येत नाही, असे त्यांनी म्हटले होते प्रतिवादींनी. तर बघा, विश्लेषण आणि कायदा आणि निर्णय काय देण्यात आलेला आहे. विचाराधीन मुद्दा असा होता की मनीबेन मगनभाई भारिया खटल्यातील निर्णयाच्या पार्श्वभूमीवर ग्रॅज्युटी पेमेंट ॲक्ट 1972 कायद्याची तरतूद त्रिपुरा राज्यात कार्यरत किंवा कार्यरत असलेल्या अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीसांना लागू होती का? न्यायालयाने असे निरीक्षण नोंदवले की सर्वोच्च न्यायालयाने मनीबेन मगनभाई भारिया प्रकरणात कायद्यात नमूद केलेल्या स्थापना, नियोक्ता, कर्मचारी आणि मजुरी या शब्दांची व्यापक व्याख्या दिली आणि असा निर्णय काढला की हा कायदा अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीसांना लागू होईल. बघा काय आहे शब्दांची काय केलेलं आहे नमूद. बघा, स्थापना, नियोक्ता, कर्मचारी, मजुरी या शब्दांची व्यापक व्याख्या दिली आहे. तर बघा, तुम्हाला सुद्धा हा जो ग्रॅज्युटीचा कायदा हा लागू आहे, कारण की इंडस्ट्रियल एरियामध्ये जे कामगार काम करतात, जे की प्रायव्हेट असतात, त्यांनासुद्धा ग्रॅज्युटी मिळते आहे. कारण की हा कायदा सर्वच मजुरांसाठी, जे मजूर करतात मजुरी, त्यांच्यासाठी सुद्धा आहे. तर मग तुम्ही तर सरकारच्या नेमणुकीनं तिथं नियुक्त झाल्यात, तुम्हाला तर मिळालाच पाहिजे, तुमचा हक्क आहे. न्यायालयाने असे नमूद केले की अंगणवाडी केंद्रे ही ICDS योजनेची निर्मिती होती आणि ही केंद्र प्रायोजित योजना 1975मध्ये मुलांच्या आरोग्य, पोषण आणि शिक्षणाच्या गरजा सर्वांगीणपणे हाताळण्याची गरज लक्षात घेऊन सुरू करण्यात आली होती आणि एकात्मिक ICDS योजना राबवण्यासाठी प्रत्येक अंगणवाडी केंद्राचे व्यवस्थापन तळागाळात एक अंगणवाडी सेविका आणि एक अंगणवाडी मदतनीस करत होते. न्यायालयाने असे निरीक्षण नोंदवले की बालकांचा मोफत आणि सक्तीचा शिक्षणाचा अधिकार नियम त्रिपुरा 2011 त्रिपुरा राज्याने तयार केले होते, परंतु अंगणवाडी केंद्राव्यतिरिक्त इतर कोणत्याही संस्थेने किंवा सरकारच्या शाखेने अशा पूर्वशाळा शिक्षणाची व्यवस्था करण्यासाठी त्यात स्वतंत्र तरतूद केलेली नाही. शिवाय 2011च्या नियमांच्या नियम 11(4) क मध्ये असे सूचित केले आहे की त्रिपुरातील अंगणवाडी केंद्रांमध्ये असे पूर्वशाळा शिक्षण दिले जात होते. न्यायालयाने असे नमूद केले की मनीबेन मगनभाई भारिया खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने असे निरीक्षण नोंदवले की 3/4/1997 रोजीच्या अधिसूचनेद्वारे भारत सरकारने कायद्याच्या कलम 1(3) क अंतर्गत शैक्षणिक संस्थांना आस्थापना म्हणून समाविष्ट केले आहे आणि अंगणवाडी केंद्रांमध्ये बाल मोफत आणि सक्तीचा शिक्षणाचा अधिकार कायदा 2009 RTE कायदाच्या कलम 11 नुसार पूर्वशाळा टप्प्यातील पूर्णपणे शैक्षणिक उपक्रम अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीसांद्वारे केले जात होते. अशा प्रकारे आता अंगणवाडी केंद्रे कायद्याच्या कलम 1(3) क नुसार आस्थापनाच्या येतात. न्यायालयाने असे मत मांडले की अंगणवाडी केंद्र ही राज्य सरकारची एक स्थापना किंवा शाखा आहे, ज्याद्वारे केवळ ICDS योजनाच राबवली जात नाही, तर राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा 2013च्या तरतुदीनुसार बाल शिक्षण हक्क कायद्याच्या कलम 11 अंतर्गत पूर्व शाळा शिक्षण प्रदान करण्याची आणि गर्भवती महिला, स्तनपान देणाऱ्या माता, 6 महिने ते 6 वर्षे वयोगटातील मुलांना पोषण आहार प्रदान करण्याची आणि बाल कुपोषण रोखण्याची वैधानिक जबाबदारी देखील पार पाडली जाते. अशा प्रकारे न्यायालयाने असे मत मांडले की त्रिपुरातील अंगणवाडी केंद्रे देखील कायद्याच्या कलम 1(3) ब आणि 1(3) क नुसार स्थापनेच्या कक्षेत येतात. न्यायालयात असे नमूद केले की राज्य सरकारने अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीसांच्या नियुक्ती, मृत्यूवर मासिक पेन्शन, एक वेळचा आर्थिक लाभ देण्याच्यासाठी दिनांक 1/8/2015 रोजी अधिसूचना क्रमांक F46175 पुढे जे काय आहे ते जारी केली होती, ज्यामुळे त्यांना एकच वर्ग किंवा गट मानण्यात आला. अशा प्रकारे न्यायालयाने असा निर्णय दिला की हा कायदा त्रिपुरा राज्यात काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीसांना लागू आहे. न्यायालयाने त्रिपुरा सरकारच्या समाज कल्याण आणि सामाजिक शिक्षण विभागाच्या संचालकांचे 11/8/2023 रोजीचे वादग्रस्त निवेदन रद्द केले आणि प्रतिवादी 1 ते 11 यांना कायद्याच्या तरतुदीनुसार याचिकाकर्त्यांना त्यांच्या पात्रतेनुसार 7% दराने व्याजासह ग्रॅज्युटी देण्याचे निर्देश दिले. तर बघा आता याचिकाकर्त्यांना कोण? अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई. आणि हे किती होत्या? 11 सेविकाताई आणि मदतनीसताई यांनी याचिका दाखल केली होती त्रिपुरा हायकोर्टामध्ये ICDS DC विरुद्ध. तर त्यामध्ये त्या जिंकल्या आहेत आणि त्यांनी बघा संचालकांनी कोर्टाला सुद्धा निवेदन दिले होतं की ह्या ग्रॅज्युटीच्या पात्र नाही आहेत, परंतु त्यांचं जे निवेदन आहे हायकोर्टाने फेटाळून लावलेलं आहे त्रिपुरा हायकोर्टाने. आणि याचिकाकर्त्यांना त्यांचं ग्रॅज्युटीची पात्रता आणि त्यासाठी त्यांनी जे कार्य काम आहे ते त्याची व्याख्यासुद्धा त्यांनी समजावून सांगितली आणि त्यानुसार त्यांना ग्रॅज्युटी देण्यात यावी असे निर्णय दिले. तर बघा अंगणवाड्या जे आहेत हे आस्थापनेत येतात, राज्य सरकारच्या आस्थापना आहेत ते आणि आस्थापनेमध्ये संलग्न आहेत आणि म्हणून त्यांना ग्रॅज्युटी हे जो 1972चा जो नियम आहे हा लागू होतो आणि त्यांना ती देण्यात यावी. तर बघा 11 बहिणींना त्यांची ग्रॅज्युटी मिळाली आहे न्यायालयामध्ये याचिका दाखल केल्यानंतर. तर बघा कायदा 1972चा जो ग्रॅज्युटीचा कायदा तो तुमच्या लक्षात आला असेल, परंतु आता तुम्हाला सांगत आहे की कधीपासून लागू होणार, तर लागू झालेला आहे आणि म्हणूनच तुम्हाला ग्रॅज्युटीसाठी तुम्ही पात्र आहात. तर आता कुणाकुणाला मिळणार आहे, तर बघा, सर्वच अंगणवाडी सेविकाताईंना हा फायदा, हा जो लाभ आहे ग्रॅज्युटीचा तो मिळणार आहे. जे आता चालू आहेत, हयात आहेत, त्यांनासुद्धा याचा फायदा पुढे भविष्यात होणार आहे. कारण की ग्रॅज्युटी लागू झाल्यानंतर आता महाराष्ट्र राज्यामध्ये लागू नाही आहे, गुजरातमध्ये लागू आहे, त्रिपुरामध्ये सुद्धा त्यांनी लागू केला आहे किंवा मग न्यायालयाच्या निर्णयानंतर त्यांनी त्या अंगणवाडी सेविकांना तो जो कायद्यानुसार त्यांना ग्रॅज्युटी दिलेली आहे. तसंच जे आता अंगणवाड्या सेविकाताई मदतनीस जे रिटायर्ड झालेले आहेत काही वर्षा अगोदरपासून, त्यांनीसुद्धा या ग्रॅज्युटीचा फायदा घेतला पाहिजे, लाभ घेतला पाहिजे. आता तो कसा, तर त्यासाठी तुम्हाला न्यायालयात धाव घ्यावा लागणार आहे आणि याचिका दाखल करावी लागणार आहे. परंतु आता जे नियमित आहेत अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई, त्यांना सध्या तरी रिटायर्ड झाल्यावर त्यांना 1 लाख रुपये आणि 75,000 रुपये अशाप्रमाणे एक रकमी रक्कम मिळते. परंतु भविष्यात ग्रॅज्युटी कायदा जर लागू झाला तर मग तुम्हाला ग्रॅज्युटी पूर्णपणेच मिळणार आहे. ग्रॅज्युटी कायदा लागू झाला तर असं म्हणत आहे मी, कारण की ग्रॅज्युटी कायदा तर लागू आहे परंतु महाराष्ट्र सरकार लागू करत नाही आहे म्हणून मी असं म्हटलेलं आहे. परंतु महाराष्ट्र सरकार जेव्हा ग्रॅज्युटीचा कायदा लागू करणार त्यावेळेस तुम्हाला संपूर्ण ग्रॅज्युटी मिळणार आहे. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ मी एकदम ग्रॅज्युटीबद्दलचं पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.